झाड पूर्वी फक्त बांधावरच पाहायला मिळायचं, आता त्याचे मळे फुलताना दिसतायत. मराठवाड्यातील अनेक शेतकरी आता चंदन शेतीकडे वळले आहेत. यापैकी एक आहेत जालना जिल्ह्यातले विलास दहीभाते. विलास यांनी 2011 मध्ये चंदनाची लागवड सुरू केली.
चंदनाचं झाड चोरी जातंय म्हणजे ते लावू नका असा जो एक गैरसमज किंवा एकूण आपल्याकडं पसरल्या गेलेला एक जो विषय आहे, तर मी त्याच्यातला थोडासा वेगळा विचार केला की चंदन चोर नेतो म्हणजे ते लावण्यायोग्य आहे.
चंदन लागवड करण्यापूर्वी विलास यांनी शेतातल्या बांधावरचं चंदनाचं झाड तोडण्याचा निर्णय घेतला. पण यासाठीच्या परवानगी प्रक्रियेत त्यांना जवळपास 4 वर्ष वाट पाहावी लागली.
नैसर्गिकरित्या उगलेली चंदनाची जी माझ्या शेतात जी 8 झाडं होती ती मी सातबाऱ्यावर आधी नोंद केली पाहिजे. मग मी 2015 साली एक अर्ज केला तहसीलदार साहेबाला की बाबा हे असं असं माझं झाड आहे. तर ती प्रोसेस एक 3, 3.5, 4 वर्ष चालली आणि प्रत्यक्ष 24/4/2019 रोजी मला हा चंदनाचा महाराष्ट्रातील पहिला चंदन तोडीचा परवाना मिळाला.
चंदनाच्या एका झाडाचे त्यांना 42,700 रुपये मिळाले. असं असलं तरी चंदनाचं झाड लावलं तरी ते चोरी जाण्याची भीती राहतेच.
1964चा एक फॉरेस्ट ॲक्ट आहे, त्यामध्ये जो चंदन चॅप्टर आहे त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हणजे ज्यांनी कोणी 1964ला हा कायदा केला त्यांचं खरं तर मी धन्यवाद किंवा त्यांचं खूप मोठी दूरदृष्टी समजतो. त्यांनी त्या कायद्यात असं लिहिलेलं आहे की चंदन हे सातबाऱ्यावर नोंदणीकृत चंदन केलं तर ते चोरांनी जर नेलं तर त्याची नुकसान भरपाई भेटते, त्याचा आपण पोलीस स्टेशनमध्ये FIR फाडू शकतो. आणि असे FIR जर एखाद्या पोलीस स्टेशन अंतर्गत खूप आले किंवा असे FIR फाडले गेले, असे FIR दर्ज झाले तर ते पोलीस स्टेशन रेड झोनमध्ये येतं.
मराठवाड्यातले शेतकरी दत्तात्रय लोंढे हे सुद्धा 2 वर्षांपूर्वी चंदन शेतीकडे वळलेत. त्यांनी चंदनाच्या शेतात आंतरपीकही घेतली आहेत.
शेतात चंदन, सीताफळ आणि काही कडुलिंब आणि थोडेफार त्याच्यात भुसार माल म्हणजे उडीद, मूग, कंटुले.
मराठवाड्यात दरवर्षी 1,500 ते 2,000 एकर क्षेत्रावर चंदनाची लागवड होते असा महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघाचा दावा आहे.
मराठवाड्यामध्ये नेहमीची दुष्काळ सदृश परिस्थिती, बदलतं वातावरण या कारणामुळं पडीक क्षेत्राचं प्रमाण दरवर्षी वाढत आहे. मग त्याच गोष्टीचं उपयोग होण्यासाठी म्हणून खूप शेतकरी आता त्यांचं काही 1-2 एकर जे पडीक क्षेत्र असेल ते चंदन लागवडीकडे कन्वर्ट करत आहे.
पण चंदनाचं उत्पन्न येण्यासाठी 15 वर्ष वाट पाहणं सामान्य शेतकऱ्यासाठी शक्य आहे का, असा प्रश्न पडतो.
चंदन शेती करताना ही नेहमी फळ आधारित चंदन शेती केली पाहिजे. चंदन लागवड करताना आंतरपीक म्हणून आपण फळ लागवड करता येऊ शकतं. त्याचबरोबर 4-5 वर्षानंतर झाडं मोठी झाल्यानंतर मसाल्याची पिकं, वेलवर्गीय पिकं आपल्याला आंतरपीक म्हणून घेता येतात व त्याचा आपल्याला दरवर्षी खर्च भागवतो.
दुसरीकडे शासनानं चंदन लागवडीसाठी प्रोत्साहन देणार असल्याचं म्हटलंय. राज्यातील चंदन उत्पादन वाढीसाठी आणि चंदन लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, असं आश्वासन वनराज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतंच दिलंय. दरम्यान चंदन शेतीतून कोट्यवधी रुपये कमवता येतात या प्रचाराला शेतकऱ्यांनी बळी पडू नये. बांधावरची चंदनाची झाडं विकणं वेगळं आणि चंदन शेती करून नफा कमावणं वेगळं, असंही काही जाणकारांचं मत आहे.